रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेळगाव आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं: उद्धव ठाकरे शिवसेनेकडून शिनोळी येथे निदर्शने. 1 नोव्हेंबर काळा दिवस म्हणून पाळून बेळगावात मराठी माणसाला पाठिंबा देण्यासाठी हजारो बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक जात असतात, पण कर्नाटक पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी हे शिवसैनिकांना बंदी आदेश नोटिसा काढून गळचेपी करण्याचे करत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुनील शिंत्रे यांनी कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करून सुनील शिंत्रे यांच्या अध्यक्षतेखाली बेळगाव जिल्हा महाराष्ट्रात घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी पदाधिकाऱ्यांनी भावना व्यक्त केली. शिनोळी, तालुका चंदगड येथे DYSP Ingawale यांच्या नेतृत्वाखाली चंदगड पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
बेळगाव जिल्हाधिकारी DYSP यांनी सीमेवर कडक बंदोबस्त करून सीमा भागात शिवसैनिक येऊ नयेत म्हणून मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला होता. शिवसैनिकांना DYSP Ingawale व चंदगड गडहिंग्लज पोलिसांनी रोखून धरत अटक केली. त्यानंतर त्यांना सोडण्यात आलं. यावेळी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, विष्णू गावडे, राजू रेडेकर, सुहास गुरव, मनोजराव राणे, विलास कुंटरे, संदीप पाटील, शांता जाधव, रेखा पाटील, रेणुका कांबळेसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.